अंजनगाव सुर्जी नगरीत संत रुपलाल महाराज यांचे स्मारक होण्यासाठी बैठक संपन्न. स्मारकाच्या बांधकामासाठी चर्चा अंतिम टप्प्यात. बारी समाजाच्या तीन शेतकऱ्यांनी व इतर समाजाने जागेची केली मदत. गणेश नाटे, सुभाष थोरात, मनोज गुजर, बंडू नाते, गजानन हिवरे यांचे अभावा समाज महासंघाने केला सत्कार. स्मारक व वास्तू आकर्षक व्हावे यासाठी सूचना करण्याचे अखिल भारतीय बारी समाज महासंघाचे आवाहन.
गोविंदराव गुजर यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. बरं, मोठे त्यासाठी आहे, कारण यांच्या शेतामध्ये अठरा गुंठे जागा आहे. अठरा गुंठे जागा म्हणजे मी सोपी गोष्ट मी जे बोलत आहे म्हणजे त्यांच्यासाठी तर श्री संत महाराज की. आणि आपण नक्की अंजनगावचे लोक आहेत की त्यांचं या ठिकाणी मी सांगू इच्छितो, म्हणजे आम्ही रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत या संदर्भात चर्चा चालू होते, मीटिंग चालू होते. हे काम करत असताना त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू आले होते.